तम भी आमदार हो, तम भी मंत्री हो, मारपेक्षा मोठो मंत्री बनायला लाव. अब म मार कसो तरी जमा रोज तो मन मार रहे तो नाही. सबको एकत्र विरोध होतो. पुसो आपल्या पुस्तिका पुसो प्रगती पुस्तक काढायचे मध्ये मंत्रिमंडळ विरोध होतो आणि तो प्रगती पुस्तकात Sanjay Rathod नापास करून केले मोको साव परीक्षा कराय मग दिनो कोणी आणि रिझल्ट कोई तपासे कोणी मार पेपर आणि नापास किती आहो. पण मग एकनाथ शिंदे को बा Sanjay Rathod नापास होऊ शकत नाही, नाही तर तुम्हाला नापास करा म्हणलं बोलणार. जो बोले साहब आता कुणी म्हणत नाही म्हणजे मना मोहन को माई मग उद्धव ठाकरे साहेब सोबत अभी आते संबंध बताइए ना फोन आवश्यक कुणी म्हणजे आपण मग तमने आतराज क्योंकि राजकारण जागा राजकारण
आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. उद्धव ठाकरेंचा मला अजून सुद्धा फोन येतो असं सांगितलेलं आहे. काय तो एक मिनिट आम्हाला किस्सा सांगावं. थांबा थांबा थांबा.
असं अजिबात मी सांगितलेलं नाही आहे. मी म्हटलेलं आहे की बा सर्व राजकीय नेते महाराष्ट्रातले हे सन्माननीय शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे असतील किंवा shiv sena उबाठाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे सर्व राजकीय पक्षाचे मतं जरी वेगवेगळे असले तरी मनभेद मात्र कोणाचे नाही आहे. तशा पद्धतीचे संबंध सर्वांनी ठेवलं पाहिजे ही भूमिका मी आजच्या या समाज बैठकीत मांडली. कारण समाजाचे जी बैठक होती ती संवाद बैठक होती. एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून, मंत्री म्हणून मला इथं बोलवलं. या बैठकीत सर्व पक्षाचे आमचे कार्यकर्ते होते, वेगवेगळ्या पक्षामध्ये ते काम करतात आणि म्हणून त्यांना मी असं म्हटलं की वेगवेगळे वरचेसुद्धा नेते हे वेगवेगळे मतं जरी असत असतात तरी मनानं हे अतिशय मनभेद हे करत नाही. तसं तुम्ही भूमिका घ्या, तुम्हीसुद्धा आपल्या आपल्या पक्षाची जबाबदारी पार पाडताना मनभेद कुठेही ठेवू नका, मतभेद राहिले तरी चालतील असं मी बोललो.
काय नेमकं चर्चा होती झाली का एवढ्यात?
फोनवर काय चर्चा झाली उद्धव साहेबांसोबत?
अहो ते मी त्यांना असं बोललोच नाही, कोण बोललं तुम्हाला?
तुम्हीच म्हणले भाषणामध्ये की मला उद्धव ठाकरेंचे फोन येते.
बरं दादा, बंजारा समाज बैठक झाली, 500 जिल्हा परिषद सदस्य काय तुमच्या याबद्दल?
थांबा थांबा, कट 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 राठोड पहिलाच प्रश्न कामात आहे. चला. अरे अरे अर्जुन पहिलाच प्रश्न कामात आहे. त्यांचा बाप मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा बसलेला आहे असा इशारा राणे यांनी दिलेला आहे. निलेश राणे धाराशिवमध्ये वक्तव्य केलेलं आहे.
नितेश राणे बोलले.
नितेश.
या संदर्भात त्यांच्याच बंधूंनी मला वाटते अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि राजकारणामध्ये कोण कोणाचा बाप, कोण कोणाचा काय असतो हे तर काळ आणि वेळ दाखवून दाखवणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून आता बोलताना काय बोलावं, कशा पद्धतीनं बोलावं हा खऱ्या अर्थानं जो स्टेटमेंट देणारा व्यक्ती आहे त्याला समजलं पाहिजे. मी या ठिकाणी एवढंच म्हणणार आहे की आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची महायुती आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून राज्य सरकारमध्ये आम्ही सर्वजण सत्तेत आहोत आणि शेवटच्या घटकापर्यंत आणि सर्वसामान्य माणसाचं हित या शासनाकडून कसं जोपासल्या जाईल, गोरगरीब माणसाचं हितासाठी काय करता येईल, शेतकऱ्यासाठी काय करता येईल, समाजातला राहणारा वेगवेगळा घटक आहे त्याच्यासाठी काय करता येईल. आणि म्हणून या सर्व दृष्टीनं सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर आता देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे. मंत्रिमंडळाचे आमचे तिन्ही पक्षाचे सर्व सदस्य हे सातत्यानं सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काय उपाययोजना करता येईल, हे राज्य कशा पद्धतीनं प्रगतीपथावर नेता येईल, या राज्यामध्ये ज्या काही विकासाच्या योजना थांबल्या होत्या, अनेक योजना प्रकल्प थांबले होते, ते कसे सुरू करता येईल आणि महाराष्ट्र हा देशामध्ये कसा नंबर 1 राज्य करता येईल आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न आमचे सर्वांचे आहे.
काय निधी वगैरे व्यवस्थित भेटायला काय?
साहेब, नितेश राणे असंही म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या मुलाला पावसाळ्यात जेलवारी होऊ शकते, त्यांनी आदित्य ठाकरेवर असा निशाणा साधला.
आता कोण काय बोलतो याच्यावर प्रत्येकावर उत्तर देणं मला असं वाटतं गरजेचं नाही. बरेच जण मनात येईन तसं बोलत असतात. माझ्या मताने या ठिकाणी आज सर्वसामान्य पावसाळा सुरू होणार आहे, खरीपचा हंगाम सुरू होणार आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत आणि अशा अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या असताना अशा संदर्भात या सर्व समाजातल्या घटकांना न्याय देण्याची भूमिका ही आमच्या सरकारची आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम या ठिकाणी करतो आहे.
पांडुरंगाची इच्छा असली तर आषाढी वारीपर्यंत दोघं बहीण भाऊ एकत्र येतील असं अमोल मिटकरी म्हणाले राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर.
ते तर त्या आपल्याला दिसून येईल ना, कोण एकत्र येणार आहे, कोण वेगळे होणार आहे, हे येणाऱ्या काळात आणि वेळच दाखवणार आहे आपल्याला.
लक्ष्मण हाके असं म्हणाले की अजित पवार यांच्यावर अख्खं मंत्रिमंडळ नाराज आहे, निधी वगैरे देत नाही, शिवसेनेची सुद्धा तीव्र नाराजी आहे.
मंत्रिमंडळातला निधीच्या संदर्भामध्ये जो काही विषय आहे तो आमचे तीन पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्या नेत्यांकडे आम्ही आमचा विषय मांडत असतो, त्यांना सांगत असतो आणि नेते हे आपसात बसून त्याच्यामध्ये मार्ग काढत असतात.
पण नाराजी आहे का असं शिंदे गटाची अजितदादांवर?
नाराजगी झाली की आपल्यासमोर येऊन प्रेस घेऊन तुम्हाला सर्वांना मी सांगेन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.